आज जिल्हा परिषद प्रशाला घोडज येथील विद्यार्थ्यांच्या सहकार्याने कृषी विभागाने वनराई बंधाराचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी मुलांमध्ये पाणी अडवणं आणि पाण्याची बचत या विषया संदर्भात त्यांना मार्गदर्शन व्हावा, त्यांना माहिती व्हावी यासाठी आम्ही शाळेची गावातून प्रभात फेरी काढत आहोत. तसेच ही प्रभात फेरी काढून सर्वांच्या श्रमदानामधून मुलांनाही पाणी ची जी जपवणूक आहे, पाण्याची बचत आहे या संदर्भात माहिती व्हावी यासाठी आम्ही इथे प्रभात फेरी काढत आहोत. या ठिकाणी या गावचे कृषी सहाय्यक श्री राहुल गवळी तथा अनुसया केंद्रे यांनी या कामात पुढाकार घेतलेला आहे.
ए इथून हल्लो म्हणले सर ना तसं कर आणि थांब.
माझे नाव प्रतिभा विश्वनाथ शिरकनवाड. मी इयत्ता आठवीत शिकते. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडज. कृषी विभागामार्फत आम्हाला पाण्याच्या महत्त्वाची बचत सांगितली. पाणी अडवा पाणी जिरवा संदर्भात मार्गदर्शन केले.
कृषी विभागातर्फे माननीय श्री काळे सर पर्यवेक्षक, केंद्रे मॅडम कृषी सहाय्यक आणि गवळी सर कृषी सहाय्यक यांच्या सहाय्याने तसेच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय डांगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या सहकार्याने आणि सर्व विद्यार्थी यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी हा वनराई बंधारा या ठिकाणी बांधलेला आहे. खरोखरच शासनानं
या वनराई बंधारा उभारल्यामुळे अनेक छोटे मोठे जे शेतकरी आहेत त्यांना पाण्याचा लाभ होऊ शकतो आणि आमच्या विद्यार्थ्यांना पण लहानपणापासून असं समजलेलं आहे की वनराई बंधारामुळे पाणी अडवा पाणी जिरवा हा संकल्प महाराष्ट्र शासनानं सुरू केलेला आहे आणि पाण्याचे महत्त्व पण.